आताच लेटेस्ट न्यूज आहे, कालच मी पेपरमध्ये वाचली होती, एका मुरबाडचा पैंजण म्हणून बैल वारला, पण त्यांनी अशी त्याच्यामध्ये स्टेटमेंट दिले की डॉक्टर वेळेवर पोहोचू शकले नाही, त्याच्यामुळे आमचा बैल दगावला गेला. डॉक्टर बोलतायत की नाही मला वेळच नाही, म्हणजे तुम्ही फक्त पैसे कमवण्याच्या हेतूनेच तुम्ही एखाद्या गाडा मालकाकडे किंवा एखाद्या शेतकऱ्याकडे जाल का? हा माझा स्पष्ट म्हणजे तुमच्या मार्फत स्पष्ट त्यांना प्रश्न आहे. काही डॉक्टर असे पण आहेत की त्यांच्या क्षेत्रामध्ये सरकारी डॉक्टर ते प्रॅक्टिस करत असतात, पण त्यांच्या क्षेत्रामध्ये व्हिजिट द्यायला गेले तर तरी सुद्धा ते पैसे घेतात. हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि असा डॉक्टर जर मला आढळला यापुढे, जर आमच्या क्षेत्रात जरी असू द्या कुठे जरी असला तरी त्याची आम्ही क्राईम म्हणजे त्याची कंप्लेंट आम्ही रितसर कंप्लेंट करणार.
बरोबर आहे, कारण मी पण दोन तीन डॉक्टरांना कॉल केलं होतं, त्याही परमिशन नाही त्यांना बाईट द्यायची.
कारण
नाहीतर माझं चॅनल असं आहे की मी नवीन नवीन काहीतरी घेऊन येतो. मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक सोमनाथ शेठ पाटील बापसे. आणि खरोखर आज एक चांगला गुलाल बघा, त्या दिवशी आपल्याला बाईट दिली होती उसरण्याच्या मैदानामध्ये, की आता घरच्यांचं असं म्हणणं आहे की घरचीच गाडी पलवा आणि कुठेतरी आज घरच्या गाडीचा गुलाल मिळवलेला आहे. आपण विचारूया. दादा नमस्कार, आज जी गाडी झाली त्याविषयी सांगा ना मला.
नमस्कार, आज आपण आपलं नाव ठेवलं होतं इथे डावी साईडला, आणि आपले मित्र पप्पू शेट पप्पूदादा मांगरुलचे, त्यांनी आपलं नाव फिरवलं, शर्यत आपली मैत्री पूर्ण झाली.
बरोबर. आणि मला वाटतं बैलाही खूप मोठ्या अंतरात गाडी झाली मला.
हो, गाडी अंतरात झाली. ते एक अंदाज होता की गाडी घासान घास होईल, पण कुठेतरी आपलं हे म्हणजे थोडा हे आज गॅस गाडीला जास्त लागला, त्याच्यामुळं आज बऱ्यापैकी गाडी आपल्याला अंतरात झाली.
बरोबर. आता किती मैदानं झाली आता ही गाडी पलते?
ही गाडी आता टोटल एकोणावीस मैदानं, फक्त एकोणावीस वीस गाड्या केल्या आपण, त्याच्यातली एक गाडी आपली धाग्यामध्ये पडली होती. एकोणावीस सद सलग गुलाल झालेत आपल्या घरच्या गाडीचे.
घरच्या घरची याच जोडी हीच.
हीच जोडी याच गाडीच्या एकोणावीस गुलाल सलग गुलाल झाले.
बरोबर. आता मला वाटतं भरपूर सारे प्रेक्षक थांबलं होतं, कारण घरची गाडी म्हटली ना तर मुंबई बिंजोरला एक एक वेगळी चर्चा असते, चला घरच्या गाडी कुठल्या निघतात आणि कुठली गाडी जास्त पलते हे बघण्यासाठी थांबतात लोक. काय बोला?
हो बरोबर. आता धाग्यावर बरीचशी लोक बोलत होते की ही गाडी बघण्याकरता, कारण पप्पूदादांची पण नामांकितच गाडी आहे आणि आपली पण आता नाही म्हटलं तरी चर्चेतली गाडी आहे, त्याच्यामुळे आपली गाडी बघण्याकरता आणि घरच्या गाडी बघण्याकरता आवर्जून लोक थांबतात की बऱ्यापैकी मुंबईमध्ये घरची गाडी कुणाची जुळत नाही, फक्त पप्पूदादांची गाडी याच्या अगोदरपासून पप्पूदादांची गाडी जुळते आणि आपली इगल गरुडानंतर आता आपली तिसऱ्या वर्षामध्ये ही आपली गाडी घरची गाडी जुळली आहे, त्याच्यामुळे धाग्यावर बऱ्यापैकी या गाडीची चर्चा होती की कोण गाडी होईल.
बरोबर. पण मला वाटतं ना प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर ना पप्पू शेठ पाटील यांच्या घरच्या घरचं नाव कायम असतंय.
हो नक्कीच, ते कारण आता तेच तुम्हाला सांगितलं याच्या अगोदर की पप्पूदादांची गाडी घरची गाडीचंच नाव असतं, ते माझ्या मते तरी म्हणजे बोटावर पूर्ण सीझनमध्ये बोटावर मोजण्या एवढ्याच गाड्यांमध्ये ते पायऱ्यांमध्ये पळत असतील, नाही तर त्यांच्या घरच्या गाडीचंच नाव असतं आणि त्यांच्या गाड्या खूपच चांगल्या जुळून पळतात.
बरोबर आहे. आणि आज जोडी पळाली आपली बघा, दरवेळेला आपण तिचं कौतुक करतो. आजच्या याविषयी काय बोलाल तुम्ही?
नाही, आजचा आता राहुलने याला व्हाईट गोल्ड प्रधान नाव दिलंय आणि याच्या पुढे व्हाईट गोल्ड प्रधान म्हणूनच नाव पडेल याला.
आणि प्रधानसोबत सिकंदर ज्या पद्धतीने पळायला पाहिजे घरच्या गाडीवर, नरमादी गाडी पळते, खालून सिकंदर निघतो, पुढे प्रधान गाडी खेचतो, त्याच्यामुळे गाडी कशी नरमादी पळाली तरच गाडी अंतरात होऊ शकते. त्याच्यामुळे आमची घरची गाडी एकदम नरमादीच्या प्र- प्रकारे पळते आणि चांगल्या प्रकारे पळते.
बरोबर आहे. आता किती दिवस पळवाल, कारण पैऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या चालू आहेत.
पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या येतात. आता काल पण आम्हाला भरपूर फोन आलेले की आपण उद्याच्या मैदानात गाडी पळवू, पण प्रत्येकाला आम्ही तेच सांगितलं की आम्ही आमची गाडी अंदाजे एक दोन ते तीन मैदान आम्ही हीच घरचीच गाडी पळवणार, कारण घरच्यांची इच्छा आहे की आपली घरची गाडी चांगली पळते मग घरचीच गाडी पळवा. पण कसं होतं की घरची गाडी पळवत राहिलं होतं, पायऱ्यांची नंतर पुढे जाऊन आपल्याला जर गाडी फोडायची असली तर मग पुढे पायऱ्यांची अडचण होईल. त्याच्यामुळे आपण दोन ते तीन मैदान आणखी गाडी पळवणार आहेत आणि त्याच्यानंतर पायऱ्यामध्ये पळणार आहेत.
बरोबर आहे. आणि त्यांनी पण कुठेतरी इशारा दिला.
हो
आणि हो, आज मी काना शेटची पण मुलाखत घेतली. बघा, संख्या खूप बैल मालकांची वाढली, त्याच्यानंतर बैला एकेकाच्या दावणीला तीन तीन चार चार बैल आलेली आहेत. तर त्याच्याशिवाय बोलतं एक असा उपाय केला, घरचीच गाडी घेऊन आलं आणि प्रत्येक मैदानामध्ये घरची गाडी खेळलं तर मला वाटतं गाड्या पण होतील आणि गाड्या राहणार नाही. काय बोला?
हो, कारण बरेचसे नावं पडतात पण पायऱ्यामध्ये असतात आणि पायऱ्यामध्ये असल्यावर कोण कोणाला कोणता पायरा निघेल ते सांगू शकत नाही, एक जजमेंट ना बांधू शकत. आपण एक म्हणजे भोगम अंदाज बांधू शकतो मोगम, पण परफेक्ट तोच बैल निघेल असं सांगू शकत नाही. आणि ज्याची घरची गाडी तो इतक्या मोठ्या गाडीवर नाव फिरू शकत नाही. त्याच्यामुळे घरच्या गाड्या जर पळत असतील तर गाड्या लवकर जमतील आणि लवकर गाड्या होतील.
बरोबर आहे. आता दिवस बदलल्यात, मी बघतो ना भरपूर साऱ्या बैलांना आजार होत चालले आहेत, पण कुठेतरी मला वाटतं आपल्या मुंबईमध्ये ना दवाखाना किंवा डॉक्टरांची संख्या खूप कमी आहे आणि डॉक्टर असली तरी मला वाटतं कुठं कुठं एका ठिकाणी डॉक्टर पोहोचत नाही. काय बोलाल?
हो, आता म्हणजे आजारांचं प्रमाण आता लंपीचं प्रमाण आलंय किंवा बैल चमकण्याचं प्रमाण, बैल धडकण्याचं प्रमाण, कारण बैलगाडा बिनजोड क्षेत्र एवढं वाढलंय की कुठे ना कुठे काय ना काय बैलाला इजा होतच असते. आत्ताच लेटेस्ट न्यूज आहे, कालच मी पेपरमध्ये वाचली होती, एका मुरबाडचा पैंजण म्हणून बैल वारला, पण त्यांनी अशी त्याच्यामध्ये स्टेटमेंट दिले की डॉक्टर वेळेवर पोचू शकले नाही, त्याच्यामुळे आमचा बैल दगावला गेला. आपल्या मुंबईमध्ये ऑलरेडी डॉक्टरांची संख्या कमी आहे आणि जे डॉक्टर आहेत त्यांना पण खूप मान लावावा लागतो, कारण चार चार पाच पाच वेळा आमच्यासारख्यांना सुद्धा चार चार पाच पाच वेळा डॉक्टरांना तीन तीन चार चार दिवस फोन लावावा लागतो, तरी सुद्धा डॉक्टर वेळेवर पोहोचत नाही. आणि जे डॉक्टर आहेत नामांकित डॉक्टर, ते प्रॅक्टिस करताना कधी कधी काय करतात की आम्हाला समजा ब्लड टेस्ट करायची आहे तर बोलतात की आम्हाला पहिले पैसे पाठवा त्याच्यानंतर ब्लड पाठवा. मग हे कुठेतरी चुकीचं आहे, कारण तुम्ही जर इथे येऊन डॉक्टर ब्लड तर तुम्हाला सॅम्पल काढूनच द्यायचं आहे आणि तुम्ही वरून ते सांगणार की तुम्ही टेस्टचे पैसे पाठवा पहिला आणि त्याच्यानंतर मग कुठेतरी त्यांचं माणुसकी कुठे माणुसकीला हा कुठेतरी काळीमा आहे, त्याच्यामुळे माणुसकी कुठेतरी डॉक्टरांनी ठेवली पाहिजे आणि गरीब असो किंवा मोठा बैलगाडा मालक असो तिथे वेळेवर पोहोचलं पाहिजे. कारण ह्या मुख्य गायला लक्ष्मीला सांगता येत नाही, माणूस असला तर माणूस सांगू शकतो की मला काय होतं, पण लक्ष्मीला मुख्य प्राण्यांना काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक कुठेतरी भान ठेवलं पाहिजे की एखादा गाडा मालक किंवा एखादा कोणताही बैलवाला असू द्या, म्हैसवाला असू द्या, कुणी फोन केला तरी वेळेवर पोहोचलं पाहिजे.
तुम्ही नाही पोचायचं तर तुम्ही त्याच्या जागेवर दुसरा, तुम्ही सरळ सांगा की मला काय पोचता येणार नाही, तुम्ही दुसरा डॉक्टर. मग आपण म्हणजे सर्वसामान्य शेतकरी त्या डॉक्टरची वाट बघणार ना, दुसरा तरी प- कुठेतरी ऑप्शन त्याला शोधेल. अशा आता मुंबईमध्ये म्हणजे एकदम तज्ज्ञ डॉक्टर आहेत ना, चार ते पाचच आहेत. जसे घाटावर प्रत्येक एरियामध्ये डॉक्टर आहेत, तसे आपल्या एरियामध्ये, आपल्या म्हणजे मुंबईमध्ये इतके तज्ज्ञ डॉक्टरच नाहीत. दोन ते तीन डॉक्टर आहेत, ते पण खूप भाव खातात आणि जे प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात ते डॉक्टरसुद्धा वेळेवर पोहोचू शकत नाही. तर मी तुमच्या माध्यमातून सर्व डॉक्टरांना एकच विनंती करतो की कोणत्याही शेतकऱ्याने असू द्या, गाडा मालकाने असू द्या, तुम्हाला जर फोन केला तर तुम्हाला जर जायला पोचायला जमत नसेल तर तुम्ही सांगा की आमचा ऑप्शन कोणतरी शोधा. म्हणजे नाही म्हटलं तरी प्राथमिक उपचार तरी त्या लक्ष्मीला होईल.
बरोबर आहे. आता मागच मला वाटतं आपले बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष आकाशदादा राऊत यांच्याशी माझं बोलणं झालं होतं की एक असं हॉस्पिटल व्हायला पाहिजे मुंबईला, जसे आपली काही बैलांना आजार झाल्यानंतर आपल्याला केरळ किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरवायला लागतात, तर एक मुंबई बैलगाडा संघटनेकडून असा एखाद्या हॉस्पिटलची निर्माण करावी की काय वाटतं तुम्हाला?
हो, मागच्या वेळेस आपल्या ग्रुपवर पण ती चर्चा चालू होती की आपलं भाईंनी बोलले होते की आपल्याला काहीतरी आपल्या संघटनेमार्फत काहीतरी उपक्रम राबवायचा आहे. तर प्र बऱ्याचशा जणांनी त्याच्यावर कमेंट केली होती की भाई उपक्रम राबवाल तर एक पशु संवर्धन म्हणजे हे आपला जो दवाखाना आहे, तज्ज्ञ दवाखाना, की तिथे सगळ्या यंत्रणा असतील. जशा आता आपल्याला जर एक्सरे काढायचा असला, एक नॉर्मल एक्सरे काढायचा असला तरी आपल्याला शेलारला जावं लागतं, तिथे पण पूर्ण एक्सरे निघत नाही. नसेल तर मग आपल्याला पुण्याला जावं लागतं आणि तिथे पण नाही झालं तर आपल्याला कर्नाटकला जावं लागतं. कारण मी स्वतः आमचा गोकुळ जेव्हा आजारी होता आम्ही कर्नाटकला चार राऊंड मारलेत. त्याच्यामुळं कुठेतरी आपल्या संघटनेच्या मार्फत मी तुम्हाला हे विनंती करतो तुमच्या मार्फत संघटनेला की काहीतरी उपक्रम राबवून म्हणजे तज्ज्ञ दवाखाना जिथे सगळ्या यंत्रणा सुखसोयी आणि तज्ज्ञ डॉक्टर असतील असा कुठेतरी एक हॉस्पिटल संघटनेमार्फत बांधावं. म्हणजे तिथे सगळ्याच म्हणजे डॉक्टरांचं ए टू झेड तिथे उपाय झाले पाहिजे, म्हणजे उपचार झाले पाहिजेत. हे तुमच्या माध्यमातून मी संघटनेला एक विनंती करतोय.
बरोबर आहे. आणि मला वाटतं हे सांगण्याच्या मागचं कारण असेल की तुमच्या दावणीचं पण काय एक बैल एक दोन बैला गमावलेत तुम्ही.
आमच्या दावणीतला पण एक ईगल म्हणून आमचा म्हणजे ज्याने नाद आम्हाला सुरू करून दिला तो डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे, आता मी इतक्या दिवस काय बोललो नव्हतो पण डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आमचा ईगल दगावला गेला. कारण आम्ही डॉक्टरांना, आता डॉक्टरांचं नाव घेणं योग्य वाटत नाही मला, पण डॉक्टरांना आम्ही कमीत कमी आठ ते दहा दिवस फोन करायचो की आमचा बैल काय खात नाही तुम्ही या, आमचा बैल काय खात नाही तुम्ही या. डॉक्टर बोलतायत की नाही मला वेळच नाही. म्हणजे तुम्ही फक्त पैसे कमवण्याच्या हेतूनेच तुम्ही एखाद्या गाडा मालकाकडे किंवा एखाद्या शेतकऱ्याकडे जाल का? हा माझा स्पष्ट म्हणजे तुमच्या मार्फत स्पष्ट त्यांना प्रश्न आहे की तुम्हाला फक्त पैसे कमवायचे असतील तर तुम्ही हा धंदा म्हणून चालू करू नका, तुम्ही सेवा म्हणून काम करा. कारण बरेचसे डॉक्टर फक्त धंदा करायचं काम चालू आहे डॉक्टरांचा, सेवा कोणता डॉक्टर करत नाही, असं आम्ही तुमच्या माध्यमातून स्पष्ट आणि कडक शब्दात सांगतोय.
बरोबर आहे. चला आता आजचा जो गुलाल झालेला आहे, आता किती दिवसाच्या अंतरात गाडी पळेल?
आता आपली गाडी डायरेक्ट बुधवारी पळेल, घरचीच गाडी पळेल बुधवारी. त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेणार आहेत की गाडी आपली पैऱ्यात पळवायची की घरची गाडी पळवायची.
बरोबर आहे. आता माझ्या चॅनलवरती किंवा एक अशी सूचना द्यावी की मला पण भरपूर जणांचे कॉल येतात. आता बघा बाईट पडतात की तुमच्याशी माझे संबंध जास्त जुळले आहेत असं वाटतं त्यांना की पैऱ्याला द्या आम्हाला. आता तुम्ही स्पष्टपणे सांगा कसं काय तुमचं नियोजन असतं तो.
अ, नियोजन ॲक्च्युली आम्ही तिघेच जण नियोजन करतो आणि पूर्ण आमचा एक ग्रुप आहे, आमचा ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर, त्याच्यामध्ये आमचे मेंबर आहेत, दहा मेंबर सेपरेट आहेत का तेच फक्त नियोजन करतात. आम्ही तिघे जण, मी, माझा छोटा भाऊ नवनाथ पाटील, त्याच्यानंतर आमचा बबलू, आम्ही तिघे पण फक्त बैल सुचवतो की हा बैल टाकायचा का. त्याच्यानंतर आम्ही ग्रुपवर टाकतो. जर समजा आमच्या ग्रुपने मान्यता दिली की हा बैल आपल्याला योग्य आहे तरच आपण तो बैल आपल्या पैऱ्यामध्ये घेतो. पण तुमच्या माध्यमातून एक सांगतो, बैल ज्यांनी ज्यांनी मागितला, भले आपल्या बैलापेक्षा कमी पळत जरी असला तरी आम्ही शंभर टक्के सीझन एंडपर्यंत तरी त्यांना बैल देऊ. असं काय नाही की आज आमचा पळतोय उद्या त्यांचा पळणारच आहे. आज ते आमच्याकडनं मागतायत, उद्या आम्ही त्यांच्याकडनं मागणारच आहेत.
बरोबर आहे,
बैलगाडी क्षेत्र ज्याचा बैल पळतो म्हणून त्याला माज येऊन चालणार नाही. फक्त एवढंच आहे की घरच्यांची आमच्या इच्छा आहे की घरची गाडी पळावी म्हणून आमची ह्या तीन मैदान आम्ही घरची गाडी पळवणार आहेत. त्याच्यानंतर शंभर टक्के आम्ही गाडी फोडणारच आहेत. आणि असं नाही की तुमच्या माध्यमात तुमचा आणि आमचा संबंध तर चांगलेच आहे, घरातले संबंध जुडलेत असा विषय नाही, पण तुमच्या शब्दाला पण आम्ही कुठेतरी मान देऊ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा आम्ही वागू. फक्त एवढंच की जर आता सध्या आपल्याला कुठेतरी वर खेळायचं आहे तर आपल्याला आपल्या बैलाच्या रेंजचाच बैल बघावा लागेल. पण तर कोणी म्हणजे असं नाराज होऊ नये की आम्हाला बैल हे हवेत गेलेत किंवा काय, असं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही शंभर टक्के ज्यांचा बैल पळत नाही म्हणजे आपल्या बैलापेक्षा दोन पावलं कमी पळतो त्यांना सुद्धा आपण सीझन एंडपर्यंत बैल देणार.
चला शेवटचा प्रश्न घेतो. आज गुलाल मिळवून दिला, ड्रायव्हर विषयी माहिती द्या, कोणाला बसवला?
आज आपला घरचा ड्रायव्हर आहे, स्वतः मालक ड्रायव्हर होता बबलू ड्रायव्हर, कारण आपलं घरचं मैदान होतं, आवी सुद्धा होता खाली, पण आवीला बबलूने सांगितलं आज घरची गाडी आणि घरचं मैदान आहे तर मी आज घरच्या गाडीवर बसतो. मग आवीने पण काहीच बोलला नाही, आवी बोलला ठीक आहे चालेल, बसला तरी काही हरकत नाही.
चला चालेल, पुढच्या वाटचालीसाठी पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. आणि तुमच्या माध्यमातून जर एकदा तुम्ही डॉक्टरांची येऊन कोणत्या तरी मुलाखत घेतली ना तर खूप चा बरं होईल.
बरोबर आहे,
कारण कसं आहे की डॉक्टरांनी कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. बैल चमकणं म्हणा किंवा काही ना काही इजा होतच असतात किंवा सगळ्या प्राण्यांना.
बरोबर आहे,
फक्त तुम्ही तुमच्या माध्यमातून एका कोणत्या तरी एका चांगल्या डॉक्टर,
बरोबर आहे. आणि मी नक्कीच मला पण सांगायला आवडेल की जे आपले खेमानीचे जे डॉक्टर आहेत त्यांना मी कॉल केला होता मुलाखतीसाठी. त्यांचं असं म्हणणं आलं की आम्हाला परमिशन नाही तुम्हाला बाईट देण्यासाठी. तर नक्कीच जर कधी झाले,
मग त्यांना परमिशन नाही आहे. खेमानीचे जर सरकारी डॉक्टर असतील, एक आम्हाला असं वाटतं खेमानीचे कोणते डॉक्टर आहेत ते सरकारी, काही डॉक्टर असे पण आहेत की त्यांच्या क्षेत्रामध्ये सरकारी डॉक्टर ते प्रॅक्टिस करत असतात पण त्यांच्या क्षेत्रामध्ये व्हिजिट द्यायला गेले तर तरी सुद्धा ते पैसे घेतात. हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि असा डॉक्टर जर मला आढळला यापुढे, जर आमच्या क्षेत्रात जरी असू द्या कुठे जरी असला तरी त्याची आम्ही क्राईम म्हणजे त्याची कंप्लेंट आम्ही रितसर कंप्लेंट करणार.
बरोबर आहे, कारण मी पण दोन तीन डॉक्टरांना कॉल केलं होतं, त्याही परमिशन नाही त्यांना बाईट द्यायची.
कारण
नाहीतर माझं चॅनल असं आहे की मी नवीन नवीन काहीतरी घेऊन येतो.
कारण प्रायव्हेट डॉक्टर आहेत त्यांनी पैसे घेतले तर योग्य आहे, कारण ते त्यांच्या पोटापाण्यासाठी हे प्रॅक्टिस करत असतात. पण जे सरकारी डॉक्टर आहेत आणि त्यांचं क्षेत्र दिलंय तिथे सुद्धा ते व्हिजिटला जात असतील आणि गव्हर्नमेंटचं जर सगळं मेडिसिन यूज करून जर गाडा मालकांकडून किंवा शेतकऱ्यांकडून पैसा लुबाडण्याचं काम करत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जर असा एखादा डॉक्टर जर आमच्या नजरेत आला त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
चालेल, धन्यवाद.